हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा बरं का. हा, चला, आता स्वयंपाक करायला लागली मी, तर मग म्हणलं हे व्हिडिओ तर बनवावं. आज रविवार आहे, आज संडे स्पेशलमध्ये ना आज आहे ना माझा अवतार बघा, विचारू नका मी काय, म्हणजे आज एवढी बिझी होती मी, एवढी बिझी होती, एवढे पाहुणे आलते, त्याच्यामुळे काही व्हिडिओ नाही, काय नाही, काय नाही. आता संध्याकाळचे 7 वाजत आल्यात. तर आता सगळे पाहुणे वगैरे गेले, गेले पाहुणे, आत्ताच गेले 5 वाजता सगळे. दिवसभर निसता पाहुण्यांचा राडा राडा राडा. आता पाहुणे कोण होते ना ते काय आता विचारू नका, कारण ते ना एक एक काय आहे, एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी देणार आहे, लवकरच देऊ आपण. हा, तर आज पाहुणे आले ते लई, त्याच्यामुळे आज लय बिझी होती. आज रविवार होती ना, पोरांची सुट्टी होती. हा का दोन्ही पोरं. रिशू, हाय कर दे रोहन.
हाय.
रिशू, हाय कर दे.
हाय.
तर आज आहे ना जरा पाहुण्या रावळ्यांमध्ये ना बस लय बिझी झाली ती. चला, आता स्वयंपाक करते, लय उशीर झालाय. हा, आपण तुम्हाला जे आजचे आहे ना पाहुण्यांचं सांगल, नंतर सांगल, अजून थोडं राहिलंय. तर चला, स्वयंपाकामध्ये सांगते तुम्हाला काय बनवायचंय आज. आज काय बनवायचंय? आज बनवायचंय मस्तपैकी बकऱ्याचं मटण. <laughs> हा, झणझणीत बकऱ्याचं मटण बनवायचंय. तर त्याच्यासाठी अद्रक, हिरवी मिरची, लसण आणि धनिया आणि एवढा मोठा कांदा घेतलाय बघा. तर आता मी आहे ना हे वाटण वाटणार आहे मस्त ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आणि मस्तपैकी आपण बनवायचंय साधा आणि सिंपल मटणाचं कालवण. चला, आता हे का मस्तपैकी धुवून आणलेलं आहे बरं का, दोन तीन पाण्याने धुतलंय. आता मी आहे ना जे हे आहे ना पेस्ट, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि धनिया, आता मी ह्याच्यात टाकणार आहे. चला, आता हे का मस्तपैकी ह्याच्यात टाकलेलं आहे मी पेस्ट. आता टाकते मी ह्यात हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि धनिया टाकलाय. आता टाकते मी हळद. आता टाकते हे लाल तिखट, कारण हिरवी मिरची जास्त टाकली ना तर लाल तिखट थोडीशी कमीच टाकणार आहे. अशीच अशीच फोडणी, जसं सिम्पलच बनवणार आहे बरं का मी, काय लय त्याला हे नाही करणार. मीठ पण टाकून घेतलं बघा. थोडंसं दही दी रे, थोडी दही गेर डाल दूंगी इसमें. दही थोड़ा सा टेस्ट अलग हो जाएगा, है ना? हाँ, है ना दही.
चला, आता दही पण टाकून घेते थोडंसं ह्याच्यात.
कंबल ऊपर तो लिया करते ना?
मस्त मॅश करू आणि ठेवते आता जरा वेळ झाकून. हा. अशीच अशी फोडणी द्यायची. हो का, पाहुणे आलते तर हे का बिस्किट, हे का फरसाण पाहुण्यांसाठी बरं का. आता हे लय पाहुणे आलते आज. तर आता हे सगळं असं मॅश करून घेते मस्तपैकी आणि हे 10-15 मिनटं चांगला अर्धा तास भिजाय ठेवणार आहे. काय आपल्याकडे बारीक पोरं नाहीत का त्यासाठी आळणी काढायचे का काय काढायचं, सरळ फोडणी देणार असेच, मस्त छोप लावणार. हो का, गरम मसाला वरनं टाकता येईल, आहे का नाही? मस्त. हो का, आता हे असंच ठेवते झाकून आम्ही. बघा, आवाज मंदी करिये रे. चला, हो का, मस्तपैकी तेल टाकलेलं आहे आणि त्यात टाकलं राईचं तेल. नाही, पातेलं ठेवलंय आणि त्यात राईचं तेल टाकलंय आणि राईचं तेल पण मस्त आपलं छान झालेलं आहे. तर आता मी आहे ना एक दोन तीन आहे ना, खरं तर गरम मसाला आहे बरं का, पण लावून टाकते का एक दोन. आणि हे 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 एवढं टाकून घेते, जाऊ दे असावं मग मसाला फुटच तर चांगलं. आता मी टाकते कांदा. मस्तपैकी कांदा टाकून घेतलाय. चला, आता मस्त झालेला आहे ह्याच्यात कांदा. आता मी टाकून घेते जे हे आहे ना मटण. हे का, आवाज मंदी कर दिया करो रे. है ना, असलं मस्त आता बनवते का नाही, साधं सिंपल आपलं खायसारखं पण घेते बनवून. ह्या का, तर हे आता असं फ्राय करते, असं फ्राय करते, जवळ हे ह्याचं तेल आणि पाणी सगळं सुटत नाही ना तवर मस्त फ्राय करणार आहे बघा मी. गरम मसाला पण टाकायचा आहे बरं का ह्याच्यात. गरम मसाला ह्या का हे टाकणार आहे. ह्या का मीठ मसाला, गरम मसाला. गरम मसाला टाकते मी.
आधा गेर दू ना, आधा ही गेर दू, जास्त नको लय मीठ मसाला, पण थोडंच टाकायचं. हे खात नाही आम्ही गरम मसाले, तुम्हाला माहिती आहे माझ्या भाज्यांमध्ये नसतात, पण आता हे मटणाचं कालवण आहे ना, त्याच्यामुळं टाकायचं. आता हे चांगलं फ्राय करून घेणार आहे बघा. आणि ह्याचं चांगलं पाणी ना पाणी सगळं हे जाय होईल ना, तेव्हाच मग दुसरं पाणी थोडंसं टाकणार आहे, कारण ऋषी खात नाहीये. ऋषीसाठी आलेलं आहे चिकनचं, ऋषीला चिकनची भाजी दाखवू का तुम्हाला? हा का रोहनचं चाललंय पाणी भरायचं. हा का ऋषी, अगं बाय ऋषी इकडे इकडे इकडे, अगं बया चष्मा.
लाइट लगा मैं इस मारे चश्मा पहने।
अच्छा हा का चष्मा बाया ऋषीचा. अगं बाया लय गमतीच आहे हे मोठ, लय गमतीच. अगं बाय आता काय सांगायचं बय्या.
हाय.
हे बघा इकडं पाणी भरायचं चाललंय. हा ऋषीच आहे, ऋषी ऋषी तुझी भाजी दाखवते चिकनची.
माझ्यापेक्षा जास्त गमतीचं ते.
अगं बया ऋषीला शेजारी आहे ना आमचे सगळे शेजारी, सगळे आमचेच राहतात बरं का. मग इथं जवळच म्हणजे भाऊ, भावाची पोर, सुना, अजून माझे पण दिरांचे सगळं सगळं इथंच आहे. तर हे का हे दुसऱ्या घरातून आलेलं आहे चिकनचं कालवण. हे आहे ऋषीसाठी, कारण ऋषू बकऱ्याचं मटण खातो का नाही, मग त्यासाठी स्पेशल आलेलं आहे चिकन. हा
ते नाही पण आला असतं तर मी चटणी संगत खाल्लं असतं.
हे जरी नसतं आलं ना तर म्हणतो मी चटणी संग खाल्लं असतं, पण हे नसतं खाल्लं, असं त्याचं म्हणणं आहे. चला आता मस्त आपलं पीठ मळून घेते बरं का मी, गुस्से मार. हा तर आता हे पीठ मळून घेते आणि आपली भाजी लागलेली आहे मस्तपैकी इकडं व्हायला. इकडं आपलं दूध गरम व्हायला लागलेलं आहे. दाखवू का तुम्हाला भाजी? मी पण काय अजून बघितली नाही बरं का. थांबा, गरम आहे. हो का, वाव छान व्हायला लागली बरं का मस्तपैकी. हो का, अजून ह्याचं पाणी सुकल्याच्या नंतरच टाकणार आहे. हे पाणी वाटणाचं आहे बरं का, हे जे वाटण वाटलं होतं ना त्याचं पाणी, हे पण चांगलं गरम झालंय, नंतर टाकायचं आपण त्यात आता हे. चला आता हो का मस्तपैकी हा चांगलं झालेलं आहे. आता मी ह्यात पाणी टाकून घेते थोडंसं शिजायसाठी, पाणी सुकलंय चांगलं. तर आता मी पाणी टाकणार आहे. तर चला हो का आता मस्तपैकी हे पाणी जे गरम आहे ना, हे गरम पाणी टाकायला लागले बरं का मी. अजून वाटणाचं पाणी होतं बरं का, आता घेतलं टाकून. आता चांगले कडून द्यायला तर मी रोट्या बनवून घेते है ना.
तर हे आहे आपलं मस्तपैकी मटणाचं कालवण. हिरव्या मिरचीतलंच बनवलं बरं का. हां, कारण जास्त हिरवी मिरची, लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे अगदी. हा का, मस्तपैकी मटणाचं कालवण. हा झालंय ना. आता ह्याला शिजवते तवर एका साईडला मी रोट्या बनवते. चला आता ह्या का मस्त लागलेली मी रोट्या झाल्यात बरं का आपल्या. आता पोरांना जेवाय सुद्धा वाढणार आहे मी आता लगेच संगच, कारण लई उशीर झाला. असे पाहुणे रावळे आले का नाही, सगळं कामाचं आज काय नाही, दिवसभराचं पूर्ण दिवस गेला. आणि पाहुणे पण चांगले चालते आपले मस्तपैकी. आणि ते पाहुणे कोण आलते, कशाला आलते, कशामुळं आलते ते पण तुम्हाला लवकरच व्हिडिओ येणार आहे. आणि असा व्हिडिओ येईल का नाही मस्तपैकी, तुम्ही पण खुश होसाल, सगळे खुश होत्याल बरं का. हा, कारण असा व्हिडिओ येणार आहे एक, आजचे पाहुणे कोण होते. तर चला ह्या कशा मस्तपैकी रोट्या बनवल्या तर आता मी जेवायला देते बरं का आता. तर आता आपण आहे ना भाजी हो का बनवलेली आहे ही मटणाची. तर आता मी लगेच वाढते पोरांना जेवायला. हो का कशी झाली, मस्तपैकी झाली ना. तर आता ही भाजी आणि रोट्या आपले टोपलं भर झाल्यात बाबा. आता बाहेर टोपल्याच्या बाहेर आल्यात रोट्या. बस आता मी जेवाय वाढते. चला हे बघा मस्तपैकी जेवायला वाढले बरं का पोरांना. हे तर आहे बकऱ्याचं मटण <laughs> आणि हे आहे कोंबडीचं चिकन आणि हे आहे घी नाही लावलं बरं का, बिना घीच्या रोट्या. आणि हे दिलंय मी.
हाय, या जेवायला सगळे दणदणीत मटण खायला.
झणझणीत मटण खायला या. तर रोहनला वाढलंय जेवायला, ऋषीला पण वाढलंय. हे आहे ऋषीला ह्याचं कोंबडीचं चिकन आणि ते दिलंय बकऱ्याचं मटण. ऋषी खात नाही बरं का, तुम्ही म्हणसाल ऋषीला दिलं नाही, तर ऋषीसाठी स्पेशल ह्या का हे आणलं होतं चिकन शेजारनं. <laughs> शेजारचं कसं झालं रे?
एकच नंबर बनलाय बाय.
मस्त, एकच नंबर बनलंय.
आणि चिकन पण सांग की.
मस्त आहे.
चिकन पण. हा रोहन, रोहन, रिशू, तू पण कर सुरुवात, चल.
हम तो वैसे तो खा ले ना, मतलब बढ़िया चीज बनी थी.
काय दाखव, बढिया चीज इकडे दाखव.
मिर्च.
अयो, मिरची म्हणतोय. तुम्ही तर तुम्ही तर खावा, मी तर मिरची खाणार आहे.
हटा मम्मी.
अरे खा ना.
ना.
हे बघा, ते का ते खात नाही बकऱ्याचं, तेव्हा त्यांनी तेवढंच घेतलं बघा. हे पण घे मग, हे घे.
ना, बस तो खा लो ना.
चिकन.
इतना तेरा इतना मिर्ची.
आणि हे बकऱ्याचं नको म्हणतोय त्या. अरे थोडस बघ ना.
ना.
टेस्ट.
तेरा मम्मी, ना, मैं ना.
टेस्ट थोडा देख ले.
बढ़िया बढ़िया बन रहा है.
बढ़िया तो बन रहा है, फिर भी अपने घर का तो खाना चाहिए तो चिकन.
बढ़िया बन रहा है, मैंने देख लिया तो बता दी थे तो बढ़िया बन रहा.
तुम्ही सांगा युट्यूब फॅमिली, तुम्ही सांगा, ह्या जे चिकन आहे, कोंबडीच्या चिकनपेक्षा बकऱ्याचं मटण खायला कोणचं चांगलं असतं सेहतसाठी, म्हणजे तब्येतीसाठी हे चांगलं असतं का नाही बकऱ्याचं? हा अगा कोंबडीचं असं तुम्ही सांगा. हे ऋषीचं कसं काय करू बरं? हे ऋषीचं कळा ना ऋषीला आपण देखा.
बस बढ़िया बन रहा है.
बढिया बन रहा है, मस्त झालंय म्हणतोय, पण नाही खाणार तो, मला माहिती आहे. तर या तुम्ही पण जेवायला, कारण उद्या आहे ना सोमवार आहे, म्हणून एवढंच केलं. तर शेजारच्याकडनं आपल्याकडं मटण आलतं कोंबडीचं, तर आपण पण त्यांना बकऱ्याचं मटण दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे पातेल्यात कमी दिसत असेल तुम्हाला. आणि उद्या सोमवार पण आहे, आजच संपून टाकायचंय. तर या सगळ्यांनी जेवायला, है ना. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. रिशू, हा बाय कर दे.
बाय.
रोनी, बाय कर दे.
बाय.
झालं, बाय. तर या तुम्ही पण जेवायला, मी पण घेणार आहे, अजून काय घेतलेलं नाही बरं का. या तुम्ही जेवायला.